नमस्कार मित्रांनो, माउली मराठी ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत आहे. lagnachi bedi ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता इकडे घरामध्ये लग्न सोहळा पार पडत असतो. गोदा मावशी आणि राजश्री सिंधूला नवरी बनून या लग्न मंडपामध्ये घेऊन येतात. तर हे सर्व बघून मधूचा खूप जळफळाट होतो. त्यानंतर इकडे ब्राह्मण गुरुजी हे लग्नाची विधी बोलत असतात. तेवढ्यामध्ये आता ही सिंधू या राघवकडे खूप खुश होऊन बघत असते. राघवसुद्धा या सिंधूकडे खूप खुश होऊन बघत असतो. राजश्रीसुद्धा सिंधूच्या जवळच उभी असते. आता मित्रांनो, ही मधू आपल्या मनाशी बोलते की आता मी काय करू काय करू आणि काय नाही मला काहीच समजेना, कारण शकुंतलाजी आता फोनसुद्धा उचलत नाही, असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. दुसरीकडे आता ब्राह्मण गुरुजी हे राघव व सिंधूला एकमेकांच्या गळ्यामध्ये हार घालण्यासाठी सांगतात. ब्राह्मण गुरुजीच्या सांगण्यानुसार राघव आणि सिंधू दोघे एकमेकांच्या गळ्यामध्ये फुलांचे हार घालतात. आता अखेर राघव व सिंधूचा हा लग्न सोहळा पार पडलेला असतो आणि हे सर्व बघून मधूचा खूप जळफळाट झालेला असतो. मधू खूप रागारागानेच या सिंधू आणि राघवकडे बघते. आता सिंधू व राघवला आपल्याला पहिले लग्न झाल्याचे सर्व काही क्षण आठवत असतात. त्यानंतर आता ब्राह्मण गुरुजी बोलतात की चला आता आपण पुढच्या विधींना सुरुवात करूया. तर राजश्री ठीक आहे असे बोलते. आता हे पुढचे विधी सर्व काही सुरू झालेले असतात. ब्राह्मण गुरुजीच्या सांगण्यानुसार राघव आणि सिंधू दोघेही ही पूजा करण्यासाठी बसलेले असतात आणि आता ब्राह्मण गुरुजी सांगेल तशी ही सर्व काही विधी चालू असते. इकडे आता ही गोदा मावशीसुद्धा खूप खुश होऊन सिंधूकडे बघत राहते. काकूसुद्धा सर्व काही बघत असते. त्यानंतर आता दोघांनाही गुरुजी हात जोडण्यासाठी सांगतात. आता राघव आणि सिंधू दोघेही गुरुजींच्या सांगण्यानुसार हात जोडतात. त्यानंतर आता गुरुजी ह्या राघवला काही शब्द म्हणण्यासाठी सांगतात. राघवसुद्धा या गुरुजींच्या पाठीमागे जे काही शब्द बोलण्यासाठी सांगितलेले असतात ते सर्व काही म्हणत असतो. गोदामावशी आणि राजश्री खूप खुश होऊन राघवकडे बघतात. आता ही पूजा पार पडल्यानंतर ब्राह्मण गुरुजी हे एका सुवासिनीला ही गाठ बांधण्यासाठी बोलवतात. आता रेश्माला ही लगेच राजश्री आवाज देते. आता ही रेश्मा तिथे येते. तर आता ही राजश्री बोलते की रेश्मा तेवढी गाठ बांध, अशी गाठ बांध की सात जन्म सुद्धा सुटली नाही पाहिजे, असे पण आता ही राजश्री रेश्माला सांगते. आता रेश्मा ती गाठ बांधते. त्यानंतर आता रेश्मा तेथून जाणार तर राजश्री बोलते की कुठे चालली रेश्मा, उखाणा कोण घेणार? आता इकडे रेश्मा काही उखाणा घेण्यासाठी तयार नसते. त्यानंतर राजश्री ही या ऋषभला सांगते की तू तरी समजव अरे तिला एखादा उखाणा घ्यायला. तर आता ही रेश्मा सुंदर असा उखाणा घेते की गळ्यातील मंगळसूत्र ही आहे सौभाग्याची खूण, ऋषभ रावांचं नाव घेते रत्नपारख्यांची सून, असा सुंदर उखाणा ह्या रेश्माने सर्वांसमोर घेतलेला असतो. तेव्हा आता राजश्री खूप खुश होऊन बोलते की वा, किती सुंदर उखाणा घेतलाय रेश्माने. तर आता गुरुजी हे या राघवला सिंधूच्या गळ्यामध्ये मंगळसूत्र घालण्यासाठी सांगतात. आता ही आता सिंधू राघवकडे बघते तर राघव लगेच मंगळसूत्र घेऊन आता या सिंधूच्या गळ्यामध्ये घालतो. आता राघव व सिंधू दोघे एकमेकांकडे बघतात. तर आता गुरुजी ह्या राजश्रीला ओटीचा नारळ आणण्यासाठी सांगतात. तर आता राजश्री बोलते की ठीक आहे गुरुजी, मी लगेच घेऊन येते.
त्यानंतर आता गुरुजी बोलतात की चला आता आपण सप्तपदीला सुरुवात करूयात. आता ही सप्तपदी आयुष्याची असते. आता ह्या सप्तपदीमुळे तुम्ही सात जन्म एकत्र बांधणार जाणार आहेत, त्यामुळे आता तुम्ही ही सप्तपदी आपल्याला करायची आहे असे पण हे गुरुजी जेव्हा ह्या राघव आणि सिंधूला बोलतात त्यावेळेस आता इकडे ही मधू लगेच बोलते की आता तर हे सात जन्म एकत्र बांधणार आहे, त्यामुळे मला आता काहीतरी करून हे सर्व थांबवायलाच हवं असे पण ही मधू आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे आता ही मधू आपल्या मनाशी बोलते की हे लग्न फक्त एकच व्यक्ती थांबवू शकते, मला अगोदर का नाही सुचलं बरं असं, असे पण ही मधू आपल्या मनाला सांगते. त्यानंतर आता ही मधू लगेच राजश्रीकडे जाते आणि बोलते की आई मला तुमच्याशी खूप महत्त्वाचं बोलायचं हो. त्यावर इकडे आता ही राजश्री बोलते की अगं आता नको, कारण मला आता ह्या तिचं सामान गुरुजींना द्यायचं आहे, आता नको बोलायला असे पण ही राजश्री या मधूला बोलते. आता ही मधू या राजश्रीला बोलते की आई तुम्ही काही करा परंतु हे होणारं लग्न थांबवा, मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे. त्यावर राजश्री बोलते की काय बोलते मधू तू हे. त्यानंतर आता इकडे राघव आणि सिंधू दोघेही आता या सप्तपदीला सात फेरे मारत असतात. त्यानंतर आता ज्या पाटावरती सात सुपाऱ्या मांडलेल्या असतात त्यातील दुसरी सुपारी ही सिंधू आपल्या पायाने थोडीशी बाजूला करते. तर आता गुरुजी बोलतात की घरामध्ये जे काही अडचणी येणार आहेत त्या अडचणी बाजूला करण्यासाठी तुमच्या लक्ष्मीची तुम्हाला साथ हवी आहे, त्यासाठी ही दुसरी सुपारी बाजूला करा असे पण गुरुजी या सिंधूला सांगतात. आता सिंधू हळूच ती सुपारी बाजूला करते. आता एका नंबरनुसार सर्व काही सुपाऱ्या ही सिंधू गुरुजींच्या सांगण्यानुसार त्या थोड्याशा पायाने बाजूला करत असते. आता इकडे राजश्री या मधूवर खूप भडकलेली असते. राजश्री मधूला बोलते की तुला काही समजतंस का, तू काय बोलते ते, काय म्हणे लग्न थांबवा, कसं लग्न थांबवेल मी माझ्या राघव आणि सिंधूचं, असे पण ही राजश्री या मधूला बोलते. आता काही ही मधू ऐकायला तयार नसते. तर राजश्री ही मागचा पुढचा विचार न करता ह्या मधूच्या एकाखाली एक जोरात कानाखाली दोन तीन देते आणि चांगलंच थोबाड फोडते. आता ही मधू आपल्या गालाला हात लावत तिथे उभी असते. नंतर आता गुरुजी सातव्या सुपारीला या सिंधूला पायाने बाजूला करण्यासाठी सांगतात. तर आता सिंधू ते पण करते. मधू ही आता सर्वांसमोर येते आणि मधू ही सर्वांसमोर या राजश्रीला बोलते की आई ही कृष्णा आहे, कृष्णा ही सिंधू नाही आहे आणि हिने आपल्या राघवशी लग्न केलेलं आहे, हिचा फक्त प्रॉपर्टीवर आणि संपत्तीवर डोळा आहे म्हणून ही अशी वागली असे पण ही मधू जेव्हा या राजश्रीला सांगते तेव्हा आता ही सिंधू या राजश्रीकडे बघते. आता राजश्रीला थोडीशी चक्कर येऊ लागते. त्यानंतर सर्वजण धावत पळत या राजश्रीजवळ येतात. तर आता राजश्री बोलते की कृष्णा तू माझ्याशी असे का बोलली, का खोटं बोलली. त्यानंतर आता इकडे ही सिंधू बोलते की आई मी तुम्हाला सर्व काही सविस्तर सांगते, मी सिंधूच आहे. आता ही मधू लगेच बोलते की त्याची काही गरज नाहीये. त्यानंतर ही मधू बोलते की आई माझ्याकडे एक व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओमधून हिने असं सिद्ध केलं का आहे की ही कृष्णा आहे, सिंधू नाहीच आहे. त्यानंतर इकडे आता ही सिंधू त्या व्हिडिओमध्ये बोललेली असते की मी फक्त त्या लंबूची मदर्स आहे ना तिच्यासमोरच हे सर्व काही नाटक करत असते, माझं खरं प्रेम सल्लूवर आहे, माझं सल्लूच आहे असे पण आता सिंधू त्या व्हिडिओमध्ये बोललेले सर्व काही ही मधू सर्वांना दाखवते.
तो व्हिडिओ प्ले झालेला बघून सर्वांनी तो व्हिडिओ बघितलेला असतो. सर्वांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की राजश्री ह्या सिंधूचा हात धरते आणि हिला घरा घराबाहेर लोटते आणि बोलते की इथून पुढे तुला अजिबात आमच्या घरामध्ये जागा नाहीये, असेही सर्वांसमोर राजश्री या सिंधूला बोलते. तर मित्रांनो, आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी आपल्या माउली मराठी ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.